कोणाला सांगू नका, पण महाराष्ट्रातले एक दोन नाही तर तब्बल बहात्तर नेते आणि वरिष्ठ अधिकारी हनी ट्रॅपमध्ये अडकलेत. हे थेट विधान एका अनौपचारिक कार्यक्रमात एका नेत्यानं केलं आणि लगेचच चर्चेला उधाण आलं. दुसरीकडे काही महिन्यापूर्वीची जी तक्रार दाबून ठेवण्यात आली होती ती पुन्हा बाहेर आली आणि सध्या अनेक कार्यरत अधिकारी आणि काही आजी माजी मंत्र्यांसाठी हे प्रकरण मोठी डोकेदुखी ठरते. काय आहे नाशिकच्या हनी ट्रॅपचं प्रकरण, थोडक्यात समजून घेऊयात. नमस्कार, मी संजना, cut to cut मध्ये आपलं स्वागत. नाशिक, गंगापूर धरण, त्र्यंबकेश्वर, द्राक्षांचं शहर. पण आता या शहराचं नाव एका अशा प्रकरणामुळे चर्चेत आलंय ज्यात विरोधक म्हणतायत की बहात्तर वरिष्ठ अधिकारी आणि काही आजी माजी मंत्री हनी ट्रॅपमध्ये अडकलेत. काही महिन्यापूर्वी नाशिकच्या एका मुंबई नाका पोलीस ठाण्यात महिलेनं तक्रार केली. तिचा आरोप होता की एक वरिष्ठ अधिकारी तिचा मानसिक आणि शारीरिक छळ करतोय. एवढ्यावरच ती थांबली नाही, तर तिनं पोलिसांना सांगितलं की तिच्याकडे या छळाचे व्हिडिओ क्लिप्स, चॅट्स आणि कॉल रेकॉर्डिंग्स देखील आहेत. ही तक्रार स्थानिक पातळीवर दाबली गेल्याचं बोललं जातं. पण एवढ्यात आता एका मोठ्या नेत्यानं एका अनौपचारिक कार्यक्रमातच थेट सांगून टाकलं, बहात्तर अधिकारी आणि काही आजी माजी मंत्री या हनी ट्रॅपमध्ये अडकलेत. आणि बस लगेचच या प्रकरणाला राज्यभर प्रसिद्धी मिळाली. शिवाय काही वरिष्ठ अधिकाऱ्यांनी आपली बाजू सुरक्षित ठेवण्यासाठी पोलीस ठाण्यात तक्रार केली आहे, पण त्यांनी आपली नावं गुप्त ठेवण्याची विनंती केल्यामुळं हे प्रकरण अजून तरी गुप्ततेतच आहे. विरोधकांचा आरोप आहे की नाशिकमधल्या एका पंचतारांकित हॉटेलमध्ये अनेक वरिष्ठ अधिकारी, आजी माजी मंत्री तेथे जात होते. तिथे त्यांच्या भेटी गुपचूप रेकॉर्ड करण्यात आल्या. फोटो व्हिडिओ गोळा करून नंतर त्यांना ब्लॅकमेल करण्यात आलं, ज्याला आपण साधारणतः हनी ट्रॅप म्हणतो. या ब्लॅकमेलिंगच्या जोरावर काहींना महत्त्वाच्या फायलीवर स्वाक्षरा देखील करायला लावल्या गेल्याचा गंभीर आरोप काही रिपोर्ट्समध्ये करण्यात आला. हे प्रकरण नाशिकपुरतं थांबलं नाही. काहींनी दावा केलाय की याचा संदर्भ मुंबई, ठाणे, पुणे, छत्रपती संभाजीनगर पर्यंत पसरलाय. शिवाय काही अधिकारी आणि आजी माजी मंत्र्यांची झोप अक्षरशः उडाली. यामुळेच काही अधिकाऱ्यांनी आणि नेत्यांनी आपले फोन देखील फॉर्मॅट केल्याचं बोललं जातंय, जेणेकरून व्हिडिओ किंवा पुरावे बाहेर जाऊ नयेत. हे प्रकरण पावसाळी अधिवेशन सुरू असल्यामुळे विधानसभेतही गाजलं. जितेंद्र आव्हाडांनी हा मुद्दा थेट सभागृहात मांडला आणि सरकारला विचारलं, हे प्रकरण लपवता कसं येईल? नाव बाहेर काढा, तपास पारदर्शक करा. काँग्रेस नेते नाना पटोलेही म्हणाले, या हनी ट्रॅपमध्ये केवळ अधिकारी नाहीयेत, काही मंत्रीही अडकलेत. गोपनीय माहिती अँटी सोशल नेटवर्कवर पसरली असल्याची भीती आहे आणि त्यामुळं महाराष्ट्राला धोका निर्माण झालाय. यावरच भाजपचे माजी प्रदेशाध्यक्ष बावनकुळे यांनी स्पष्ट केलं की तपास होणारच, पुरावे असतील तर सरकारकडे द्या, दोषींवर कारवाई केली जाईलच. त्यामुळे हे सगळं प्रकरण गुप्ततेत सुरू आहे. आजी माजी मंत्र्यांपासून अधिकाऱ्यांचा प्रयत्न सुरू आहे की आपलं नाव येऊ नये आणि हे प्रकरण जास्त ताणलं जाऊ नये. पण हा सगळा खेळ खरंच इतका मोठा आहे का?
विरोधक म्हणतात नावं जाहीर करा, नाहीतर आम्हीच नावं जाहीर करतो. म्हणजे प्रश्न असा की ही लिस्ट विरोधकांच्या हातात आधीच पोहोचली आहे का, आणि जर ती आहेच तर ती बाहेर येणार की अजून कुणाच्या तरी दबावाखाली दाबली जाणार? तुम्हाला काय वाटतं, खरंच बहात्तर अधिकारी, आजी माजी मंत्री या हनी ट्रॅपमध्ये अडकलेत का, किंवा हे फक्त राजकारणाचं नवं शस्त्र आहे? या प्रकरणाबद्दल तुमचं मत काय आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अशाच बातम्यांसाठी, अशाच विश्लेषणासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि मित्रांना शेअर करायला विसरू नका.